नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्याची तारीख जाहीर. अतिशय आनंदाची बातमी आहे. तारीख मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी बांधवांनो, ऑक्टोबरमध्ये पहिल्याच आठवड्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता तुमच्या खात्यावरती त्या आधीच जमा केला जाणार आहे. संपूर्ण बातमी पाहूया आणि ज्या शेतकऱ्यांना चौथा हप्ता मिळालेला नाहीये त्या शेतकऱ्यांनी नेमकं करायचंय काय ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला चौथा हप्ता मिळाला नसेल तर तुमचं आधार लिंक करा, eKYC करा, त्याचबरोबर कागदांची पडताळणी एकदा करा. त्यानंतरच तुमच्या खात्यावरती चौथा आणि पाचवा हप्ता जमा होईल. तर शेतकरी बांधवांनो, वेळ न घालता पाचवा हप्ता कोणत्या दिवशी कोणत्या तारखेला जमा होणार आहे, अतिशय आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याबरोबरच जमा होणार आहे. कारण शेतकरी बांधवांनो, पुन्हा आचारसंहिता लागणार आहे आणि त्याआधीच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचे 2 आणि PM किसान योजनेचे 2 असे मिळून 4000 रुपये घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे 3 ऑक्टोबर रोजी तुमच्या खात्यात वर्ग केले जाणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा.